एका निर्दयी पित्याने नऊ वर्षाच्या मुलाला अभ्यास करत नसल्याने रागातून जीवे मारल्याची घटना बारामती तालुक्यात घडली. पोलिसांनी आरोपी वडिलांसह आजीला अटक केली. पोलिसांना खबऱ्यांकडून माहिती मिळाली होती की बापाने मुलाचा खून केला असून परस्पर अंत्यसंस्कारासाठी त्याला नेले जात आहे. हे कळताच पोलिसांनी स्मशानभूमीत जाऊन मृतदेह ताब्यात घेतला व पोस्टमॉर्टम करण्यासाठी पाठवला. त्यातून या मुलाचा गळा दाबून हत्या केल्याचे समोर आले. कुटुंबीयांकडे चौकशी सुरू केली. पोलिसांनी खाक्या दाखवल्या असता बापाने गुन्ह्याची कबुली केली. मृत मुलाचे वडील विजय याने आपला मुलगा पियुष ओरडण्यास सुरुवात केली. रागाच्या भरात वडिलांनी मुलाचे डोके भिंतीवर आपटून त्याचा गळा दाबून खून केला. पियुषची आजीही त्या ठिकाणी उपस्थित होती. मात्र तिने नातवास वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. पियुष मरण पावल्याचे लक्षात आल्यावर बापाने आणि आजीने हे लपविण्याचा प्रयत्न केला. तो चक्कर येऊन घरात पडल्याचे डॉक्टर व नातलगांना सांगितले.